नमस्कार रसिक मंडळी, मी सौ सुनिशा सत्यविजय कुलकर्णी, गोरेगाव पूर्व, मुंबई येथून मनस्पर्शी साहित्य समूहाच्या अंतर्गत एक सुंदर गीताचे रसग्रहण ऐकवणार आहे. लहानपणापासूनचे माझे आवडते गीत, जे कविवर्य ग दि माडगूळकर यांनी शब्दबद्ध केले असून सुप्रसिद्ध सुधीर फडके यांनी स्वरबद्ध केले आणि स्वर्गीय गान कोकिळा लताताई मंगेशकर यांनी गायले. हा एक सुवर्णयोगच म्हणावा लागेल. गजानन दिगंबर माडगूळकर अर्थात गदिमा यांनी चक्क सोळाव्या ते सतराव्या वर्षापासून मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला आणि मराठी चित्रपटसृष्टीत अनभिषिक्त सम्राटपद निर्माण केले. कथाकार, पटकथाकार, संवाद लेखन, गीतकार, अभिनेता, निर्माता अशा सर्व अंगांनी मराठी चित्रपटसृष्टीच्या श्रीमंतीत त्यांनी भर टाकली. एकशे पंच्याहत्तर चित्रपट कथा तर दोन हजारपेक्षा जास्ती गाणे लिहून मराठी चित्रपटसृष्टीला परिपक्व आणि श्रीमंत केले. त्यांच्या स्मृतीला वंदन करून एका सुंदरशा गीताच्या रसग्रहणाचा आज रक्षाबंधनानिमित्त आस्वाद घेऊया. चला तर मग, गीताचे नाव आहे चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. प्रथम आपण गीताचे शब्द पाहूया. चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, भरजरी फाडून शेला, भरजरी पाडून शेला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. बघून तिचा तो भाव अलौकिक, मनी कृष्णाच्या वाटे कौतुक, कर पाठीवर पडता अपसुक, प्रसन्न माधव झाला, प्रसन्न माधव झाला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. म्हणे खरी तू माझी भगिनी, भाऊ तुझा मी द्रुपद नंदिनी, साद घालता येईन धावुनी, साद घालता येईन धावुनी, प्रसंग जर का पडला, प्रसंग जर का पडला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
प्रसन्न कैसा येई मजवर, पाठीस असशी तू परमेश्वर. बोले कृष्णा दाटुनी गहीवर, पूरलोचना आला पूरलोचना आला, चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. भगवान श्रीकृष्ण आणि अग्निकन्या द्रौपदी ही एक अनन्यसाधारण बहीण भावांची जोडी आहे. या दोघांमध्ये घडलेल्या एका प्रसंगाचा या गीतात वर्णन केलं आहे. त्याचे आपण आता रसास्वाद पाहूया. चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, भरजरी फाडून शेला. नितांत बंधुप्रेमाने ओथंबलेली द्रौपदी जेव्हा श्रीकृष्णाला त्याच्या बोटाला लागलेल्या जखमेमधून रक्त वाहताना पाहते, तत्क्षणी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता आपला भरजरी शेला फाडून ती चिंधी श्रीकृष्णाच्या बोटाला बांधते. तसं पाहिलं तर ही एक साधी सरळ गोष्ट आहे, पण तिने इकडे तिकडे चिंधी शोधण्यात आपला व्यर्थ वेळ न घालवता, आपले चित्त भरकटू न देता तत्क्षणी इलाज केला. हे उत्कट अलौकिक प्रेमाचे प्रतीकच नाही का? बघुनी तिचा तो भाव अलौकिक, मनी कृष्णाच्या दाटे कौतुक. करपाठीवर पडला अपसुक, प्रसन्न माधव झाला, चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. ही अलौकिक प्रीती पाहून श्रीकृष्णाचे मन प्रेम मिश्रित कौतुकाच्या भावनेने भरून आले आणि त्याने द्रौपदीच्या पाठीवर प्रेमाने आधाराचा हात ठेवला. खरंच देवाला काय हवे असते? फक्त प्रेम, विश्वास, श्रद्धा आणि आपुलकी. आणि म्हणूनच तत्क्षणी परमात्मा श्रीकृष्णाचे मन प्रसन्नतेने भारावून गेले. आपल्या छोट्याशा जखमेला निस्वार्थ प्रेमाने द्रौपदी चिंधी बांधत आहे. आपला शेला भरजरी मौल्यवान आहे, तो कसा पाडावा हा विचार तिच्या मनालाही शिवला नाही. या तिच्या एका भक्तिभावाने भगवान श्रीकृष्ण म्हणजे माधव प्रसन्न झाले. पुढे पहा.
म्हणे खरी तू माझी भगिनी, भाऊ तुझा मी द्रुपद नंदिनी. साद घालता येऊन धावून येईन धावुनी, प्रसन्न जर का पडला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. आपल्या सख्ख्या बहिणीपेक्षाही ही अग्निकन्या राजकुमारी आपल्यावर नितांत प्रेम करते. त्यामुळे भारावून गेलेल्या श्रीकृष्णांनी तिला आश्वासन दिले की तुला कधीही कोणतीही अडचण आली, कोणताही कठीण असहाय्य प्रसंग पडला तर तुझा भाऊ श्रीकृष्ण तत्क्षणी तुझ्या भेटीला धावून येईल आणि तुझ्या साठी मदत करेल. कारण तू बंधप्रीतीतून तुझ्या मौल्यवान शेल्याच्या चिंधीने माझी जखम बांधून तू जणू मला प्रेमात बांधूनच टाकले आहेस. धन्य आहे द्रौपदी, तू खरंच धन्य आहेस. पुढे द्रौपदी काय म्हणते पहा. प्रसंग कैसा येईल मजवर, पाठीस अससी तू परमेश्वर. बोले कृष्णा दाटून गहीवर, पूरलोचना आला, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. श्रीकृष्णाच्या आश्वासक शब्दांनी द्रौपदी भारावूनच गेली. तिची श्रीकृष्णाच्या वर असलेली श्रद्धा, भक्ती आणि म्हणून ती लगेच म्हणाली की तुझ्यासारखा परमेश्वर भाऊराया माझ्या पाठीशी असताना माझ्यावर कठीण प्रसंग येईलच कसा? आणि अशा ठाम विश्वासाने अत्यंत गहिवरलेली द्रौपदी म्हणजेच कृष्णा प्रेमाने ओतप्रोत होऊन तिच्या डोळ्याला प्रेमाश्रूंचा पूर ती थोपवू शकली नाही. अनन्यसाधारण अशा भक्तीतून ओथंबलेला द्रौपदीचा प्रेमभाव आणि प्रसन्न चित्त श्रीकृष्णाने तिला दिलेले आश्वासक शब्द खरंच किती मोठे तत्वज्ञान सांगून जातात. आपण दिले तरच सहस्रपटीने ते आपल्याला परत मिळते. मग ते प्रेम, आपुलकी, भक्ती, श्रद्धा, निस्वार्थ मदत असो की आणखीन काही. आणि इथे तर प्रत्यक्ष परमात्म्यालाच निर्हेतुक प्रेमाच्या चिंधीने जणू वश करून घेतल्याचा प्रसंग आहे. पुढे महाभारतात द्रौपदी वस्त्रहरणात त्या प्रसंगी श्रीकृष्णाने तिची लाज राखली आणि जणू चिंधीची परतफेडच केली. आपल्या प्रत्येक कृतीचा आयुष्यात कुठे, कसा आणि कधी परिणाम दिसेल हे सांगता येत नाही. पेराल तसेच उगवते हे नक्की. या गीतात परस्परांच्या बंधू भगिनीच्या पवित्र प्रेमाचा तृप्त संगम आपल्याला सुखावून जातो. मग हे बंधू भगिनीचं प्रेम, हे नातं रक्ताचं असो वा प्रेमभावनेने भरलेलं असो. धन्यवाद. माझे हे रसग्रहण आपल्याला कसे वाटले हे नक्की मला कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.